नमस्कार, आज आहे 5 ऑगस्ट, putrada akadashi. या akadashi दिवशी आईने आपल्या मुलांसाठी फक्त 10 मिनिटं ही सेवा करायची आहे. आज तुम्ही उपवास पकडू शकता, सकाळ संध्याकाळ तुम्ही फराळ करू शकता किंवा फलाहार घेऊ शकता. हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो आणि आपल्या मुलांच्या आयुष्यात संकट, अडीअडचणी येऊ नयेत म्हणून मी आज तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तो तुम्ही सकाळी उठून स्नान करून, देवपूजा करून, देवापुढे बसून 21 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि putrada akadashi किंवा akadashi असं म्हणतात की विष्णूला समर्पित असते, तर विष्णूची प्रार्थना करून आपण ह्या मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र पुढील प्रमाणे: ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा मंत्र 21 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर देवाला हात जोडून आपल्या मुलांच्या उदंड आयुष्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी, त्यांच्या आयुष्यात कोणतेही संकट येऊ नये, दुःख येऊ नये, त्यांच्या आयुष्यातून आलेल्या अडीअडचणी, दुःख दूर व्हावीत अशी देवाकडे मनोभावे प्रार्थना करावी. तर ही अशी अगदी 10 मिनिटात होणारी साधी, सोपी आणि सरळ पूजा आहे. श्रद्धेने आणि विश्वासाने ही पूजा नक्की करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.